हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हाला या ताटावरून समजलंच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत कोल्हापूरची स्पेशल झणझणीत अशी misal pav recipe. ही रेसिपी बनवायला जेवढी सोपी आहे तेवढी चवीलासुद्धा खूप छान आहे. नक्की ट्राय करा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी ना आपण इथे मटकी उकळून घेऊया, बॉईल करून घेऊया. त्यासाठी एक गॅसवर पातेला ठेवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक तांब्याभर पाणी ॲड करायचं आहे. जेवढं बॉईल करण्यासाठी पाणी लागेल अंदाजे तेवढं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर पाणी ॲड केल्यानंतर गॅस ऑन करून घेतला आहे. त्याच्यामध्ये ही जी मटकी मी भिजवून ठेवलेली होती ती ॲड करून घ्यायची आहे. ही मटकी ना मी सकाळला भिजवली, संध्याकाळला असे एक कपडा टाकला, त्याच्यावर ही मटकी पूर्ण टाकून ठेवली आणि मी रात्रभर ह्या मटकीला असंच कोंब येण्यासाठी सोडून दिलं होतं. तर खूप छान असे कोंब आलेले आहेत आपल्या आपल्या मटकीला. आता बघा, पाण्यामध्ये मी ही पूर्ण मटकी ॲड करून घेतलेली आहे. जर एका दिवसात कोंब आले नाही ना, तुम्ही याला दोन दिवससुद्धा ठेवू शकता. दोन दिवसात छान असे कोंब येतात, कारण आता खूप थंडी आहे, थंडीमुळे खूप कमी कोंब येतात, पण एक ते दोन दिवस तुम्ही ठेवाल ना खूप छान कोंब येतात. तर बघा, इथे मी टाकून घेतलं आहे पूर्ण मटकी. त्याच्यावर अशा प्रकारचे सोलं आहेत ना त्याच्यावरची, ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं नाही, काढलं तरीही चालेल, पण मी इथे काढून घेणार आहे कारण खूप जास्त दिसत आहे, त्याच्यामुळे मी वरचं काढून घेतलं आहे पूर्ण, कारण खायला ते व्यवस्थित वाटत नाही म्हणून चम्मचने पूर्णपणे इथे काढून घेतलेलं आहे. आता पूर्ण काढून घेतल्यानंतर आता आपल्याला ह्याला बॉईल करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं मीठ आणि हळद पावडर ॲड करायचं आहे आणि सेवन्टी पर्सेंट मटकी आपल्याला इथं शिजवून घ्यायची आहे. खूप जास्त शिजवायची नाही, फक्त आपल्याला सेवन्टी पर्सेंट शिजवायची आहे, कारण आपण भाजीमध्ये अजून याला शिजवून घेणार आहोत. पाच ते सहा मिनटं लागतात जास्तीत जास्त आपल्याला ही पूर्ण मटकी शिजवून घ्यायला पाच सहा मिनटं लागतात, पाच सहा मिनटापेक्षा जास्त वेळ लागत नाही. तर बघा, इथे मी एक चमचाभर मीठ ॲड केलेला आहे आणि पाव चमचा इतकी हळद ॲड केलेली आहे. आणि आता मटकी शिजवून घ्यायची आहे. जोपर्यंत आपली मटकी शिजून तयार होईल तोपर्यंत लगेच आपण इकडे छान अशी बटाट्याची भाजी बनवून घेऊया. तर एक कढई घेतलेली आहे, कढईला छान गरम करायचं, त्याच्यामध्ये दोन ते अडीच चमचा इतकं तेल ॲड करायचं. बटाट्याच्या भाजीला थोडंसं तो तेल जास्त राहिलं की छान वाटतो. पाव चमचा मोहरी ॲड करायची, पाव चमचा जिरं ॲड करून घ्यायचं. जिरं मोहरी छान तडतडू द्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक बारीक स्लाइसमध्ये चिरून घेतलेला कांदा ॲड करायचं. कांदा पण छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. दोन तीन मिनटापर्यंत कांदा पण इथे मी भाजून घेतला आहे. कांद्याचा कलर चेंज झाला आहे तोपर्यंत कांदा इथे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघा, एक दोन मिनटं झाले, त्याच्यामध्ये आता दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा प्रकारे लांब कट करून ॲड करायचं आहे. आता परत आपल्याला जोपर्यंत कांदा मिरची व्यवस्थित भाजत नाही तोपर्यंत दोन तीन मिनटापर्यंत भाजून घेऊया. त्याच्यामध्येच ना मी दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं ॲड करून घेतलेले आहेत. आता परत भाजून घेऊया आपल्याला याला दोन तीन मिनटापर्यंत.
आणि बघा इथे आता मी मसाले ॲड करणार आहे. हे एकदम सिंपल भाजी आहे, फक्त यामध्ये हळद अर्धा चमचा इतकी हळद ॲड केलेली आहे, पाव चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा इतकं चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. बस सिंपल एवढी आपली भाजी आहे. याच्यामध्ये कोणते जास्ती मसाले पडत नाही, एकदम सिंपल पद्धतीने बनवली तर चवीला खूप छान लागते, म्हणून मी एकदम सिंपल ठेवली आहे ही भाजी, कारण आपली मिसळ जी आहे ना ती एकदम झणझणीत असणार आहे, त्यासाठी भाजी थोडीशी सिंपल बनवायची. तर आता मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि आता आपल्याला जोपर्यंत कांदे छान लालसर होत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं. तर इथं कांद्याचा बऱ्यापैकी कलर चेंज झालेला आहे, याच्यापेक्षा जास्त पण भाजायचं नाही, छान लाल झालेत कांदे. आता या स्टेजवर आपल्याला बॉईल केलेले बटाटे ॲड करायचे आहेत. तर इथे मी छान मोठ्या साईजचे दोन बटाटे घेतले होते आणि थोडंसं त्यांना मी रफली मॅश करून घेतले बघा अशा प्रकारे. आणि आता आपल्याला कढईमध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि आता जोपर्यंत पूर्णपणे छान मॅश होत नाही तोपर्यंत भाजीला मॅश करून शिजवून घ्यायचं आहे. तर स्पॅच्युलानेच मी मॅश करून घेते. वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली अर्धी वाटी इतकी कोथिंबीर ॲड करायची आहे. ॲड केल्यानंतर स्पॅच्युलाने मॅश करत जायचं आणि छान असा बटाट्याची भाजीला शिजवून घ्यायचं. जास्त वेळ लागत नाही, फक्त दोन तीन मिनटं लागतो आणि भाजी इथे आपली शिजून तयार आहे. कारण आपण बटाटे बॉईल केलेले आहेत त्यासाठी भाजीला फक्त दोन ते तीन मिनटात भाजी शिजते. पूर्ण भाजी बनवायला पाच मिनटं लागतो. तरी इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आता फक्त मी दोन तीन मिनटं असंच गरम करून घेते, शिजवून घेते आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि आपली भाजी इथे बटाट्याची तयार झाली आहे. आता लगेच आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे मिसळसाठी. एकदम झणझणीत मिसळ बनवायची आहे आपल्याला, त्याच्यासाठी ना एकदम सिंपलसा मसाला वाटून घेऊया. तर एक तावा घेतला आहे लोखंडाचा, गॅसवर ठेवायचं, गरम करायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक अर्धा वाटी इतकं कट करून घेतलेलं खोबरं ॲड करायचं आहे, सुकं खोबरं ॲड करायचं. खोबरं छान भाजून घ्यायचं, लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत खोबरं छान काळं होत नाही ना तोपर्यंत भाजायचं, म्हणजे छान कलर येतो आपल्या भाजीला. इथे बघा खोबरं छान भाजलं आहे. आता या स्टेजवर ना थोडंसं आपल्याला साईडला करून घ्यायचं आहे खोबरं आणि त्याच्यामध्ये आपल्याला कांदे ॲड करायचे आहे. तर एक मीडियम साईजचा कांदा स्लाईसमध्ये कट करून घेतलेला आहे, रफली कट करून घ्यायचा आपल्याला, कारण याचा मसालाच करायचा आपल्याला. तर बघा इथे मी कांदा ॲड केलेला आहे, त्याच्यामध्येच खोबरंसुद्धा आहे. जोपर्यंत छान काळा होत नाही ना तोपर्यंत मसाला आपल्याला भाजायचा आहे. त्याच्यामध्येच ना एक इंच इतकं अद्रकाचा तुकडा बारीक कट करून ॲड केलेला आहे. दहा ते पंधरा लसणाच्या कळ्या घेतल्या आहेत आणि सगळा मसाला मी इथे ॲड करून घेतलेला आहे आणि आता भाजून घेणार आहे. याच्यामध्येच आपल्याला ना दहा ते बारा काळ्या मिऱ्या ॲड करायच्या आहे, त्यासोबतच चार ते पाच आपल्याला लवंगसुद्धा ॲड करून घ्यायची आहे.
बघा इथे मी चार पाच लवंग आणि चार पा दहा ते बारा काळ्या मिऱ्या ॲड केलेल्या आहे. आता ना जोपर्यंत कांदे छान काळे होत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला ब्राऊन होईपर्यंत कांदे भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर छान ब्राऊन झाला पाहिजे आणि बाकीचे सु सुद्धा आपले सगळे मसाले भाजले पाहिजेत. त्यासाठी ना चार पाच मिनिटापर्यंत आपल्याला गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर आपल्याला पूर्ण मसाला भाजून घ्यायचा. त्याच्यामध्येच मी एक रफली चॉप करून घेतलेला टोमॅटोसुद्धा ॲड करून घेतलेले, मोठे मोठे आपल्याला कट करून घ्यायचा आहे टोमॅटो आणि तो पण इथे मसाल्यामध्येच ॲड करून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचा आहे आणि इथे आपला टोमॅटो शिजून तयार झाला आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. आता ना ज्या प्लेटमध्ये मी कोथिंबीर सगळे मसाले कट करून ठेवले होते त्याच प्लेटमध्ये आपल्याला हा मसाला काढून घ्यायचा आहे. थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि आपण हा मसाला जेव्हा वाटणार ना त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीरसुद्धा ॲड करून टाकूनच वाटायची आहे, म्हणजे मसाला छान असा फ्लेवर येतो मसाल्याला. तर इथे मी पूर्ण मसाला काढून घेतला आहे. थोडंसं थंड करूया, त्यानंतर मिक्सरमध्ये ॲड करून घेऊया मिक्सरच्या पॉटमध्ये. तर मसाला बऱ्यापैकी थंड झालेला आहे. आता मी मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घेते आणि मिक्सरला लावून छान असा बारीक मसाला इथे वाटून घेणार आहे. मसाला मिक्सरच्या पॉटमध्ये भरून घेतलेला आहे. मिक्सरला लावून बारीक वाटून घेतलेला आहे. एकदम बारीक वाटायचं आपल्याला, कारण आपल्याला मिसळ बनवायची आहे. आणि बघा इथे आपली मटकीसुद्धा उकळून तयार झालेली आहे. छान असं उकळून घ्यायचं आहे पाच सहा मिनटापर्यंत. आणि मी हाताने एक असं रफ करून बघितलं, प्रेस करून, तर मटकी छान शिजलेली आहे. आता बाजूला ठेवूया आणि लगेच आपण मटकीला फोडणी घालूया. म्हणजे आपल्याला आता मिसळ बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी एक गॅसवर कढई ठेवायची, कढई व्यवस्थित गरम करायचं. त्यानंतर त्यामध्ये भाजीला लागेल इतकं तेल ॲड करून घ्यायचं आहे. तर जवळपास इथे मी तीन चमचा किंवा तीन टेबलस्पून इतकं तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करायचं. त्याच्यानंतर त्यामध्ये आपण वाटून घेतलेलं वाटण ॲड करायचं आहे. हा वाटण ना खूपच सोपा आहे आणि हे पूर्ण रेसिपी बनवायला फक्त पंधरा ते वीस मिनटं लागलेत मला, कारण व्हिडिओमध्ये खूप जास्त वेळ लागतो आपल्याला शूट करण्यासाठी आणि सांगण्यासाठी. पण जेव्हा आपण बनवतो की नाही त्यावेळेला पटकन अशी ही रेसिपी बनण्यासारखी आहे. तर आता ना मी पूर्ण मसाला इथे ॲड करून घेतलेला आहे. चार पाच मिनटापर्यंत आपण छान मसाला भाजून घेऊया. गॅस कमीच ठेवायचं, कमी गॅसवर आपल्याला पूर्ण मसाला ॲड भाजून घ्यायचा आहे, कारण आपण यामध्ये कच्चे टोमॅटो वगैरे टाकलेले आहेत, त्यासाठी थोडंसं मसाला भाजायला वेळ लागेल. मसाला भाजतच आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इतकी हळद ॲड करायची आहे, एक चमचा धने पावडर, दोन चमचा मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा इतकं मीठ ॲड करायचं आहे, कारण आपण आधीसुद्धा ज्यावेळेला मटकी उकळायला ठेवली होती ना त्यावेळेसुद्धा मीठ ॲड केलेलं आहे, म्हणून मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ॲड करा.
तर इथे मी अर्धा चमचा मीठ ॲड करून घेतल्यानंतर परत मसाले मिक्स करून घेणार आहे आणि परत आपल्याला मसाले दोन तीन मिनटापर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर मसाले मिक्स करून घे घेतले आहेत, पण याला जळावं नाही, बुडाला लागावं नाही म्हणून याच्यामध्ये ना जे आपण मटकीला उकळून ठेवलेलं आहे त्याच्यातला थोडंसं पाणी मी ॲड करून घेतलेला आहे, कारण आपण तोच पाणी वापरणार आहोत भाजीसाठी, त्याची खूप छान चव येते. त्याच्यातलाच एक वाटीभर पाणी मी इथे मसाल्यात ॲड केलेला आहे आणि आता मसाल्याला आपल्याला परत पाच सहा मिनटापर्यंत जोपर्यंत मसाल्यातला तेल सेपरेट होत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला इथे शिजवून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी पाणी ॲड केलेलं आहे. छान असा आता आपल्याला मसाला शिजवायचा आहे. गॅस कमी ठेवायचं, झाकण लावून शिजवा किंवा असंही शिजवलं तरी चालेल. आणि बघा इथे मी दोन चार मिनटं झालेले आहे. दोन चार मिनटामध्येच आपल्या मसाल्याला किती छान तर्री आलेली आहे. तेल पूर्णपणे सेपरेट झाला आहे, म्हणजे आपला मसाला इथे छान शिजलेला आहे. आता मसाला तर शिजलेलाच आहे. आता या स्टेजवर ना आपल्याला याच्यामध्ये जी आपण उकळून ठेवलेली मटकी होती ती ॲड करून घ्यायची आहे. तर इथे मी पाणीसहित ॲड करून घेतलेला आहे. जेवढा आपल्याला इथं रस्सा लागणार आहे तेवढं पाणी इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर मी जेवढं मटकीसाठी उकळण्यासाठी पाणी टाकलेलं होतं ना तेवढंच पाणी इथे मी ॲड केलेलं आहे. एक्स्ट्राचं पाणी ॲड करून घेतलं नाही. आणि आता छान आपल्याला बॉईल येईपर्यंत एक दोन उकळ्या येईपर्यंत भाजीला शिजवून घ्यायचं, आपल्या मिसळला शिजवून घ्यायचं आहे. आणि ना इथे मी फोडणीमध्ये कढीपत्ता टाकणं विसरली होती, तुम्ही फोडणीमध्येच टाका, पण मी इथे वरून टाकून घेतलं आहे कारण छान असा सुगंध येतो, फ्लेवर येतो म्हणून. तरी ते बघा भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. अजून चार पाच मिनटापर्यंत शिजवून घेऊया, म्हणजे एक दोन उकळी येईपर्यंत. आणि इथे आपली झणझणीत अशी मिसळ तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेलं भरपूर सारं कोथिंबीर ॲड करायचं आहे आणि इथे आपली झणझणीत कोल्हापूर स्पेशल मिसळ पाव तयार झाला आहे. किती छान अशी तर्री आलेली आहे. खूप जास्त पातळही नाही, खूप जास्त घट्टही नाही. जशी आपण बाहेर खातो की नाही तशीच मिसळ पाव इथे आपली तयार झालेला आहे. तुम्ही याच्यावरची कट बघा, याच्यावरची तर्री बघा किती छान आलेला आहे. तर इथे आपली मिसळ पाव बनवून तयार झालेली आहे, मिसळ तयार झाली आहे. आता आपण सर्व करून घेऊयात, त्यानंतर ती मिसळ पाव बनवून तयार होईल. तर बघा इथे मी एक ताट घेतला आहे, त्याच्यामध्ये छान बारीक कट करून घेतलेले कांदे घेतले, दहीची वाटी घेतली आहे, त्यासोबतच आपण थोडीशी मटकीसुद्धा घेऊया, त्यासोबतच मस्तपैकी बटाट्याची भाजी घेतलेली आहे आणि मिसळसुद्धा घेतलं आहे बघा इथे मी वाटीमध्ये. आणि छानपैकी पाव घ्यायचा आहे. पाव ना खा ज्यावेळेस आपण खातो की नाही त्यावेळेस छान गरम करून घ्यायचं आणि बटर लावून आणि त्यानंतर सर्व करायचं. तर इथे आपली प्ले प्लेट तयार झालेली आहे. आता मी मिसळ सर्व करून देते तुम्हाला. त्यासाठी ना एका प्लेटमध्ये सगळ्यात आधी आपल्याला फरसाण घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो फरसाण अवेलेबल आहे तो घ्या. तर माझ्याकडे हा वाला आहे, मिक्सवाला, तो तुम्ही फरसाण घेतलेला आहे. त्याच्यावर मस्तपैकी झणझणीत अशी मिसळ ॲड करायची.
बघा इथे मिसळ ॲड करून घेतली आहे, वरची तर्री पण ॲड करायची मस्तपैकी. आणि इथे भरपूर सारी तर्री ॲड करून घेतल्यानंतर वरून छान असा कांदा ॲड करायचं, त्याच्यानंतर टोमॅटो ॲड करायचं. अजून लागत असेल ना थोडंसं फरसाणसुद्धा ॲड करून घ्यायचं. आणि आपली झणझणीत इथे मिसळ पाव तयार झाली. थोडीशी कोथिंबीरसुद्धा गार्निश करायची आणि अशी प्लेट बनवून द्यायचं घरामध्ये, सगळे घरचे खुश होतील. याच्यानंतर कधीही बाहेरची मिसळ पाव खायला मागणार नाहीत, घरीच तुम्हाला बनवायला हट्ट करतील मुलंसुद्धा आणि घरचेसुद्धा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.